तामिळनाडूमध्ये जशी जल्लीकट्टूला परवानगी मिळाली तशीच महाराष्ट्रामध्ये बैलगाडा शर्यतींना मिळावी अशी मागणी शिवसेना खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी केली आणि त्यासाठी शिवसेनेचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना भेटणार असल्याची माहिती सुद्धा खासदार पाटील यांनी दिली आहे.
आता जल्लीकट्टूमध्ये झाल्यानंतर निवडणूक आहेत, कदाचित सरकार पुढे येईल आणि सांगेल की आम्ही लवकरात लवकर याच्यावर कायदा काढू, पण तीन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष झाले, का नाही होत? प्रकाश जावडेकर संबंधित खात्याचे मंत्री आहेत, त्यांना गेल्या तीन वर्षामध्ये काही ना काही करता येणं शक्य झालं असतं, परंतु ते झालं नाही. ठीक आहे, अजूनही वेळ गेलेली नाही आहे. म्हणून आता मगाशी उद्धवजींना मी विनंती केली आहे की शिवसेनेच्या वतीनं आपलं एक शिष्टमंडळ उद्या किंवा आज आदरणीय उद्धवजींच्या सहीने सन्माननीय मुख्यमंत्र्यांना मागणीपत्र जाईल की राज्यानं सुद्धा तामिळनाडूच्या धर्तीवर वटहुकूम, राज्याचा वटहुकूम काढावा, कायद्यात बदल करावा आणि बैलगाडा शर्यतीत चालू आहे.